नमस्कार. शरद पवारांनी सातारा, इचलकरंजी, आंबेगाव, कधी वडगाव शेरी, कधी मावळ, कधी जुन्नर, कधी नगर, जिथे सभा घेतल्या तिथे यांना पाडा, यांना धरा, यांना गद्दार म्हणा, कुणाला एबी फॉर्म कुणी दिला, कुणाच्या तिकिटावर निवडून आले असा जाब विचारला. नियमानुसार बघितलं तर हे स्टेटमेंट बारामतीसाठी सुद्धा लागू होणं अपेक्षित होतं, मात्र घडलं उलटच. गेल्या काही दिवसांपूर्वी हाच प्रश्न मी सुप्रिया सुळे यांना विचारला की शरद पवारांनी अजून एकदाही अजित पवारांना गद्दार का म्हटलं नाही, अजित पवारांना पाडा का म्हटलं नाही, माझी चूक झाली, मी अजितला सर्व काही दिलं मात्र त्यांनी माझ्यासोबत गद्दारी केली असं का म्हटलं नाही? त्यावर सुप्रिया सुळेंचं उत्तर ऐका.
आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत. आदरणीय पवार साहेबांनी 60 वर्षात आरेला कार्य कधीच म्हणलं नाही आणि आरेला कार्य म्हणायला एवढी ताकद लागत नाही, पण गप्पापासून सहन करायला जास्त ताकद लागते एक. आणि दुसरं, सगळ्याच गोष्टी आयुष्यातल्या ह्या बाहेर कॅमेरावर किंवा बाहेर बोलायच्या नसतात. हे माझ्यावर झालेले, माझ्या आई आजीने केलेले संस्कार.
अर्थात त्यांनी हे उत्तर फिरवलं, मात्र थेट उत्तर दिलं नाही. याच मुद्द्याला धरून कालची बारामतीमधील सभा महत्त्वाची ठरते. शरद पवार यांनी पूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच सभा केल्या, जिथे आमदार सोडून गेले तिथे याला पाडा त्याला पाडा असं वारंवार सांगितलं, हा गद्दार आहे असंही सांगितलं. इतकेच काय तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांचे स्टेटमेंट होते की या विधानसभेच्या निवडणुकीत दिलीप वळसे पाटलांना 100% पराभूत करा. दिलीप वळसे पाटील यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो त्याला शिक्षा द्यायची असते अशा शब्दात पवारांनी हल्लाबोल केला. तर हाच नियम बारामतीत अजित पवारांबाबतही लागू होत नव्हता का? मात्र तिथे त्यांनी ते टाळलं. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर कागल विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात गडहिंग्लज या ठिकाणी बोलताना पवारांनी हसन मुश्रीफ यांच्यावर टीका केली. कोणत्या जातीचा आहे हे विचार न करता मी मुश्रीफांना तिकीट दिलं होतं, मात्र ते निर्लज्जासारखे आम्हाला सोडून निघून गेले, आता यांना पाडलं पाहिजे, हे होतं शरद पवारांचं स्टेटमेंट. याचं तिसरं उदाहरण द्यायचं झालं तर परळी, लायकी नसणाऱ्या माणसांवर मला बोलायचं नाही, तुला आमदार करणारा कोण होता हे तू विसरलास, या शब्दात धनंजय मुंडे यांना पाडलं पाहिजे असं शरद पवारांनी म्हटलं. तर तिकडे वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांना दिवटा आमदार म्हटले, पोर्शे प्रकरण उकरून काढलं. मात्र पोर्शे प्रकरणावर बोलत असताना सर्रासपणे बापू पठारे यांच्या सुनेने बापू पठारे यांच्यावर केलेल्या आरोपांवरती मात्र तुम्ही डोळेझाक केली. दुसऱ्या मुद्द्यांवरती बोलणं पवार आणि सुप्रिया सुळे यांनी पसंत केलं. ज्यांच्या घरातील सून सुरक्षित नाही ते घर मतदारसंघातील लोकांना काय सुरक्षा देणार असा एकही प्रश्न त्यावेळी पवार किंवा सुप्रिया सुळेंना विचारावासा वाटला नाही का? अशाच पद्धतीने मावळ विधानसभा मतदारसंघातही घडलं. सुनील शेळके यांच्या विरोधात स्टेटमेंट केलं गेलं, तुला आमदार करणारा मी होतो असं सांगितलं. एवढं बोलून मग सुनील शेळके यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार का दिला नाही?
तुम्ही एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. इतकी वाईट वेळ जर त्या मतदारसंघात तुमच्यावर होती तर मग तिथे असं का केलं? असे एक ना अनेक मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी कित्येक वर्ष एक आमदार राहिलाय, मात्र त्या ठिकाणचे ते सर्व आमदार गद्दार आणि पाडण्यासाठी पात्र ठरले शरद पवारांच्या भाषेत, फक्त अजित पवार सोडून. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे अध्यक्ष आता अजित पवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हे अधिकृत चिन्ह आता अजित पवारांनी घेतलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकृत पक्ष हा अजित पवारांनी फोडलाय. कुटुंब फोडण्यासाठी अजित पवार कारणीभूत आहे, मात्र ते अजित पवार सोडून बाकी सगळे गद्दार. आणि अजित पवार हे नेमकी कोण? बारामतीमध्ये याचा उल्लेख का झाला नाही? बारामतीमध्ये प्रचार करत असताना म्हटलं जातंय की शरद पवारांनी ही स्ट्रॅटर्जी वापरली असावी. आपण जर अजित पवारांना गद्दार म्हटलं तर अजित पवारांच्या बाजूने सहानुभूती डायव्हर्ट होऊ शकते, म्हणून हा वस्तादाने डाव टाकला की पुढे जाऊन दोन्ही पवार एक होण्याची ही खेळी तर नव्हती. पण वस्तादाने हा टाकलेला डाव आपलं ते बाबू आणि लोकांचं ते कार्ट हे नरेटिव्ह सुद्धा सेट करतंय की हे दिसून आलं नाही का? हा प्रश्न निर्माण होतोय. या पलीकडे जाऊन आणखी एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे शरद पवार बारामतीत प्रचार करताना म्हणतात की याआधी तुम्ही मला संधी दिली, माझ्यानंतर 7 वेळा तुम्ही अजित पवारांना आमदार केलं, त्यांनीही विकास केला, आता मात्र तुम्ही युगेंद्र पवार या नवतरुणाला संधी द्या, कारण तरुणाच्या हाती संधी दिली असेल तर आणखी विकास होतो. मग हेच तर अजित पवार वारंवार पवारांना सांगत होते की पवार साहेब तुमचं वय झालंय, आता माझ्या हातात सत्ता द्या. मात्र त्यावेळेस त्यांचं वय काढलं, त्यांच्यावरती बोललं, हे चुकीचं वाटलं. असो, हा वेळेनुसार लोकांना वाटलेला कल आहे. या दोन्ही तिन्ही गोष्टींमध्ये मला पडलेला प्रश्न फक्त इतकाच होता की आज रोहित पवार आणि जयंत पाटील यांचे स्टेजवरती खटके उडतायत. आपण बघितलंच की हा प्रश्न मी जयंत पाटील आणि हाच प्रश्न मी रोहित पवार या दोघांनाही विचारलं होतं. जयंत पाटील यांनी अतिशय सक्षम आणि योग्यरित्या उत्तर दिलं. रोहित पवार यांची मात्र उत्तरातून सुद्धा महत्त्वाकांक्षा लपून राहिली नाही. रोहित पवार काय म्हटले ते ऐका.
काय व्यासपीठावर भूमिका मांडली, आता आम्ही एकत्रित लढत आहोत. आमच्या पक्षामध्ये भूमिका घेणं फार महत्त्वाचं असतं आणि तिथं पक्षाचा एक कार्यकर्त्याचा मेळावा होता. कोणावर टीका टिप्पणी न त्यांनी केली न मी केली, फक्त भूमिका तिथं मांडली आणि आता आम्ही एकत्रित राहून तिथं लढत आहोत.
नाही, पण तुम्हाला त्यावेळेस नेमकं काय म्हणायचं होतं?
मला एवढंच म्हणायचं होतं की लोकसभेला जर आपण बघितलं तर आपण सर्व म्हणजे मतदार, कार्यकर्ते जे प्रामाणिक आपल्याबरोबर राहिलेले आहेत अशा सगळ्यांनी मिळून आणि आदरणीय पवार साहेबांकडे बघून आपल्याला यश मिळालेलं आहे. त्या पूर्णपणे यश हे लोकांना आणि साहेबांना जातं. त्याच्यावर जयंत पाटील साहेब काहीच बोलले नाही, ते वेगळ्या विषयावर बोलत होते आणि ते माझ्या ट्विटवर नाही, दुसऱ्याच्या ट्विटवर तिथं बोलले. फक्त लोकांनी आणि मीडियाने ते माझ्याशी तिथं जुडलं असं मला तरी तिथं वाटतं. आणि त्यामुळे आम्ही सगळेजण आणि ते जे काही सुभेदार का काय ते तुम्ही म्हणला सेनापती, ते कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी लावलेले बोर्ड होते, ते थोडी जयंत पाटील साहेबांनी लावलेले बोर्ड होते.
सेनापती, तर रोहित पवार यांच्या राजकीय महत्वाकांक्षा लपून राहणार नाहीये, आज ना उद्या त्या बाहेर पडतील. जे आज अजित पवारांनी केलंय उद्या ते रोहित पवार करू शकतील आणि त्यामुळेच युगेंद्र पवार आले काय किंवा अजित पवार आले काय, शेवटी पुन्हा एक घरातीलच पवार शरद पवारांनी पुढे आणला. पवार घराव्यतिरिक्त शरद पवारांनी दुसऱ्याला बारामतीमध्ये संधी दिलेली नाहीये हे सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. वस्तादाने आपला डाव टाकलाय, पुन्हा बारामतीत टाकलाय. आता लक्ष आहे ते बारामतीच्या निर्णयाकडे. पण बारामतीमध्ये जे घडतंय अपेक्षेप्रमाणे फक्त इतकाच मुद्दा होता की तुम्ही अजित पवारांसोबत गेलेल्या प्रत्येक आमदाराला गद्दार, याला पाडा, त्याला पाडा, याने हे केलं, हा निर्लज्ज, याची लायकी नाही, हा दिवटा आमदार, याला एबी फॉर्म कुणी दिला, एवढे प्रश्न जर केले तर बारामतीत तुम्ही एकदा तरी अजित पवारांना गद्दार, त्यांना पराभूत करा असं म्हणणं शरद पवारांच्या तोंडून अपेक्षित होतं. मात्र तिथं त्यांनी ते केलं नाही आणि त्यामुळेच आपलं ते बाबू आणि लोकांचं ते कार्ट असं काहीसं झालं. म्हणजे बाकी सगळे पवारांना सोडून वाईट झाले आणि अजित पवार ज्यांनी सर्व काही केलंय ते मात्र अजूनही जैसे थेचे. असो, इतर लोकांच्या भाषेत सांगायचं झालं तर हा वस्तादाचा डाव आहे. पवारांचं राजकारण समजून घ्यायला तुमचं वय कमी आहे आणि तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही. हळूहळू बघा काय होतंय, तुमची बुद्धी, उंची वगैरे वगैरे. पण जे विश्लेषण होतं ते मी मांडलं. जय महाराष्ट्र.